काटा नावाची कविता अगोदर ठेवतो. बायकोच्या पायात काटा मोडला आणि तो मी काढला स्वतःच्या, गैरसमज नसावा त्याच्यामुळं क्लिअर केलं. बघा काटा नावाची कविता. इमानदारीनं ऐका आणि इमानदारीनं दाद द्या. मरत्या रात्री गोसायाकडून शाप घेणं चांगली गोष्ट नाही. इथं टाळ्या नाही वाजवल्या तर कुठं वाजवावं लागतील विचार करा. पायामंदी सल तो गा,
जोरदार जोरदार एकदा.
सखे बोराटीचा काटा. बोराटीचा म्हणजे बोरीचा, असा वाकडा असतो गावरान बोरीचा. सरकारी म्हणजे हायब्रिड बोरीचा सरळ असतो. काट्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. एक रामकाठी बाबळीचा काटा, साध्या बाबळीचा काटा, आणि दुसरा आहे हा येड्या बाबळीचा काटा, गुलाबाचा काटा, हेकळणीचा काटा. काय काय माणसात काटा असतो, तो ओळखता आला पाहिजे आणि काढता आला पाहिजे. पायामंदी साल तो गा सखे बोराटीचा काटा, तू ह्या पायातली सल त्यात महानी मावाटा. अर्धांगिनी वाटून घेतलं पाहिजे. तू ह्या पायातली सल त्यात महानी मावाटा. पाय नाजूक साजूक राणी कापसाच्या वाणी. सुरुवातीला वाटतंय, नंतर दगडाची होत. पाय नाजूक साजूक राणी कापसाच्या वाणी, तू ह्या पायाला भुलली, तू ह्या पायाला भुलली, बघ काट्याची गआनी. काट्यानेच काटा काढू, काट्यानेच काटा काढू, जरा होईल गैजा. राणी काट्याला मी देतो बघ काट्यानेच सजा. अशी लंगडू नकोस. चित्र बघा, जस्ट इमॅजिन.
अशी लंगडू नकोस घडी भर बसरानी, मुचकुनी काट्यान ग, मुचकुनी म्हणजे शेंडा, मुचकुनी काट्यान ग झाली गाजराच्या वाणी, तुहा मखमली पाय मांडीवर ठेव जरा. काटा काढण्याची पद्धत आहे.
मांडीवर म्हणला का मुंडीवर म्हणला?
नाही नाही, सुरुवातीला मांडीवर येतो, नंतर मुंडीवर येतो आणि नंतर मग डायरेक्ट गाडी. आमच्याकडं असा काढला जातो, तुमच्याकडे वेगवेगळ्या पद्धती असू शकतात आणि प्रत्येक माणसाची एक स्वतंत्र पद्धत असते. त्याच्यामुळं तुझा मखमली पाय मांडीवर ठेव जरा, थुक्का लावतो बोटान. पहिलं थुक्का लावून बघायची कुठं काटा मोडलेला आहे काय नाही. आता बिसलरीच्या पाण्यानं धुवू शकता. थुक्का लावतो बोटान पाय करतो साजरा, नको आईचा गजर आई तुही माहेरात. काटा काढताना आई गो मेले, अरे बापरे, आपल्याला वाटतं जाती की काय. आपलं नशीब तेवढं चांगलं नाही. पालत्या पायाचं नशीब काय कर. लग्नानंतरचे अनुभव आहेत हे. म्हणजे लग्न अशी गोष्ट आहे.